लाडक्या बहिणींना अखेर चांगला दिलासा मिळाला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता 3 गिफ्ट तर मिळणार, त्यासोबत एप्रिल मे हप्त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. 16 जिल्ह्यात मंजुरी मिळालेली आहे. कोणते 16 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पैसे सर्वात अगोदर कोणत्याही क्षणी येऊ शकतात, त्या जिल्ह्यांची नावे देखील आता तुम्हाला सांगणार आहे. सरकारकडून जी जिल्ह्यांची यादी आलेली आहे तुम्हाला वाचून दाखवणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील बातमी सर्वात अगोदर पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर काय आहे ती अपडेट. अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपलेली असून एप्रिल हप्ता 16 जिल्ह्यात पूर्ण आता वाटपास मंजुरी मिळालेली आहे व 16 जिल्ह्याची नावे आलेली आहेत. आता तुमच्या देखील जिल्ह्याचं त्यामध्ये नाव असू शकतं, ते पाहण्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवणं गरजेचं आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची देखील काय बातमी असेल तर नक्कीच देऊ. तर चला आता इकडे बघू शकता, यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. 16 जिल्हे सर्वात अगोदर होणार असल्याची माहिती इकडे वरती बघू शकता. या 16 जिल्ह्याची नावे देखील आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यानंतर आपण पहिलं गिफ्ट कोणतं आहे ते सांगणार आहोत. 5 गिफ्ट जाहीर झालेले आहेत, तर 3 गॅस सिलेंडर लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. यासाठी काय करायचं ते देखील पाहायला मिळणार आहे. त्यासाठी दुसऱ्या नंबरवर घरकुलासाठी 2 लाख रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. ही देखील बातमी आपण देणार आहोत. हे पाहण्यासाठी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण लाडक्या बहिणीसाठी घरकुलाला आता 2 लाख रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. त्यासाठी छोटंसंच काम करायचं आहे. ते काम केल्यानंतर हे पैसे देखील मिळून जातील. ते कोणतं काम आहे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. त्यानंतर पुढचं गिफ्ट आहे एप्रिल मेचा हप्ता हा लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. कोणते 16 जिल्हे यामध्ये पात्र ठरवण्यात आलेले आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर बातमी. तर इकडे बघा, आता लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे यामध्ये तिसरं गिफ्ट जाहीर झालेलं आहे. एप्रिल हप्ता तसेच मे महिन्याचा हप्ता देखील आता थेट DBT द्वारे बँक खात्यात 100% आता मिळणार आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील, त्यामध्ये एप्रिल हप्त्याचे पैसे राहतील व मे महिन्याचे देखील पैसे राहतील. आता एकनाथजी शिंदे साहेब काय म्हटले तुम्ही पाहिलंच असेल. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे ते तुम्ही एकदा ऐकलं असेल की त्यामध्ये ते म्हटले आहेत की आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे, लाडक्या बहिणींना आम्ही एप्रिल हप्ता देणार आहे असं बरंच त्यांनी सांगितलेलं आहे. आता ते काय म्हटले त्यांचं भाषण देखील तुम्हाला पाहायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता, महत्त्वाची बातमी म्हणजे तिसरं गिफ्ट आता त्यांनी दिलेलं असून एप्रिलचा हप्ता आता 16 जिल्ह्यात वाटपाची तयारी झालेली आहे. तर मे महिन्याचा हप्ता देखील थेट DBTच्या द्वारे बँक खात्यात महिलांना देण्याचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतलेला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 16 जिल्हे पात्र ठरलेले आहेत. तर 16 जिल्ह्याची यादी देखील आलेली आहे. आता तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता जर पाहायचा असेल म्हणजे तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मेच्या हप्त्याचे देखील पैसे मिळवायचे असतील तर त्यासोबत तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल अशी माहिती दिलेली आहे, जेणेकरून सर्वात अगोदर एप्रिलचा हप्ता वाटप होताच मेच्या हप्त्याचे पैसे येऊन जातील. मात्र ते काम जर तुम्ही केलं नाही तर मेचा हप्ता तुम्हाला लगेच मिळणार नाहीये. त्यासाठी कोणतं काम आहे, छोटंसंच काम आहे, ते 1 ते 2 मिनिटात तुम्ही पूर्ण करू शकता. ते कोणतं काम आहे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे देखील पैसे आता मिळून जातील. आता कोणते 16 जिल्हे आहेत ते नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता, यामध्ये पहिला जिल्हा आता जाहीर झालेला आहे. वरती बघा 16 जिल्ह्याची यादी आलेली असून 16 जिल्ह्यात पैसे मिळणार असं लिहिलेलं आहे. त्याखाली जिल्ह्याची नावे आता आलेली आहेत. तर पहिला जिल्हा हा आपल्याला पाहायला मिळत आहे मराठवाड्यातील जालना जिल्ह्याचा समावेश आहे. पहिला जिल्हा यामध्ये मराठवाड्यातील असून या जिल्ह्यामध्ये मोफत साडी देखील लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. मोफत साडीचे पैसे देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत किंवा मोफत साडी देखील येऊ शकते. तसेच सिलेंडरचे पैसे देखील व एप्रिल मेच्या हप्त्याचे पैसे आता पूर्ण वाटपाची तयारी या जिल्ह्यात झालेली असून कोणत्याही क्षणी महिलांना मेसेज येणार आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले असतील. क्रेडिट your account 2100 रुपयांचा हप्ता दिला तर तिथे 2100 रुपये म्हणून रक्कम असेल किंवा 1500 रुपये एप्रिल महिन्याची पैशाची रक्कम असेल, असा मेसेज आता जालना जिल्ह्यात येणार आहे. कोणत्याही क्षणी आता वाटप होत आहे व DBT माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब हे पैसे आता लाडक्या बहिणींना देणार आहेत. त्यामुळे तिकडून वाटप केले ते लयत लय तुम्हाला सांगतो 10 ते 15 मिनिटातच तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन जातील. 10 मिनिटातच ती रक्कम जेवढी काय असेल तेवढे तुम्हाला 100% मिळून जाईल. आता पुढच्या जिल्ह्याची देखील नावे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी गॅस सिलेंडरचे पैसे देखील वाटप केले जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना देण्याचं काम हे सरकारमार्फत होणार आहे. सर्व अटी नियम रद्द झालेले आहेत. ज्यांना देखील पैसे गॅस सिलेंडरचे मिळत नव्हते अशा महिलांना देखील सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी छोटंसं काम करायचं आहे, ते लगेच सांगतो, कारण तुमचाच 830 रुपयांचा फायदा होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर इकडे बघू शकता, जे लाडक्या बहिणीसाठी 5 गिफ्ट जाहीर केले आहेत त्यामधील पहिलं गिफ्टच आहे ते म्हणजे 3 गॅस सिलेंडर मोफत लाडक्या बहिणींना सरकार देत असतं. तर हे 3 गॅस सिलेंडर इथून पुढे आता तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांचा हप्ता आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. आता हे पैसे तुम्हाला देखील मिळणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचं काम करून घ्या, म्हणजेच की आता जर महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर नसेल, आता जो काय गॅस सिलेंडर घेत होतो तो गॅस सिलेंडर जर पुरुषाच्याच नावावरती केलेला असेल तर तुम्हाला छोटंसं काम करायचं आहे. तो गॅस सिलेंडर सर्वात अगोदर महिलेच्या नावावरती करायचा आहे. एवढं छोटंसंच काम करायचं आहे. एवढं काम तुम्ही केलं की लगेचच तुम्हाला जे आहे ती गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळून जातील. व त्यासाठी जो काय अर्ज असतो, फॉर्म असतो, तो एक तुम्हाला शहरी भागात जाऊन भरायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितपणे सर्व काही सांगितलं जाईल. ते केल्यानंतर लगेचच गॅस सिलेंडर 3 गॅस सिलेंडर मोफत तुम्हाला मिळणार आहे. 3 गॅस सिलेंडरचे पैसे हे तुमच्या थेट DBT माध्यमातून बँक खात्यात सरकारकडून येणार आहे. तर चला आता पुढील अपडेट आपण पाहूयात.
आता घरकुलाचे पैसे मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना काय करायचं, कारण 2 लाख रुपये देखील तुमच्या बँक खात्यात येणार आहेत, ते देखील पाहायला मिळेल. त्यापूर्वी आता लाडकी बहीण योजनेचे व पैसे वाटप होणारे पुढील जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता 16 जिल्ह्यात आधी पैसे येत आहेत. पहिला जिल्हा जालना सांगितलं तर दुसरा जिल्हा या ठिकाणी आलेला अहिल्यादेवी नगर. या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम जमा केली जाणार आहे. या जिल्ह्यामध्ये एप्रिलचे पैसे आता जे आहे ते वाटपाचे काम सुरू झालेले असून पैसे वाटपाची पूर्ण तयारी झालेली आहे. आता एप्रिलचे पैसे जे आहेत ते अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यात सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे मेसेजकडे लक्ष द्या, कोणत्याही क्षणी पैसे दिले जातील. आता तसेच काही बहिणींना गॅस सिलेंडरचा हप्ता देखील लगेच या पाठोपाठ येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी एका पाठोपाठ दोन खुशखबर आहेत. एप्रिल मेचे पैसे देखील आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता एप्रिलच्या हप्त्याची पूर्ण तयारी अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यात झालेली असून आता कोणत्याही क्षणी महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर पुढे बघू शकता आता गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळणार. आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीसाठी आता लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये देण्यात येणार आहेत. होय, आता एक नव्हे तर सरसकट सर्व बहिणींना लाभ मिळू शकतो. मात्र सर्व बहिणींनी एक काम करायचं आहे. आता 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत, 2 दिवसाच्या आत हे काम करून घ्या, 2 लाख रुपये मिळून जातील. आता लाडक्या बहिणीसाठी एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, दुसरे अजित पवारजी साहेब व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून खुशखबर आलेली असून आता घरकुलासाठी बहिणीला 2 लाख रुपये मिळणार आहेत. घरकुलासाठी पात्र होताच तुमच्या बँक खात्यात 2000 रुपये आता येणार आहेत. हे हप्ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळतील. पहिल्या टप्प्यात 10,000 हप्ता, दुसऱ्या टप्प्यात 20,000, तिसऱ्या टप्प्यात 25,000, चौथ्या टप्प्यात 50,000, पाचव्या टप्प्यात 60,000, अशा टप्प्याटप्प्याने ही रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात घरकुलाचे पैसे हे सरकारकडून मिळणार आहेत. तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळतो का नाही, हो किंवा नाही सांगा. यासाठी काय करायचं, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला, तुम्हाला 100% सर्वची सर्व योजनाचा फायदा होऊन जाणारच आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय अपडेट आहे तुम्हाला सर्व काय पाहायला मिळेल. आता पुढे बघू शकता इकडे लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर आहे. आता यामध्ये सांगितलं आहे की एप्रिलचा हप्ता तसेच मे महिन्याचे पैसे सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यात येणार ती यादी आलेली आहे. आता यादी देखील तुम्हाला वाचून दाखवणार आहे. यादीमध्ये आता जिल्ह्यांची नावे आहेत व कोणत्या बहिणींना किती रुपये मिळणार ते देखील सांगितलेलं आहे व फिक्स तारीख मे महिन्याचा हप्ता देखील आता केव्हा मिळणार, आज मिळणार की उद्या मिळणार ते देखील तारीख आलेली आहे व एप्रिलचा हप्ता तर आता वाटपास मंजुरी मिळत आहे. आता पुढे या ठिकाणी सांगितले आहे की आता बहुतांश जिल्ह्यामध्ये आता कोणत्या क्षणी पैसे वाटप होणार आहेत, अखेर सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे 16 जिल्ह्यात पैसे वाटप हे कोणत्याही क्षणी आता होणार आहे. काही तासातच काही ठिकाणी वाटप चांगल्या वेगवान गतीने देखील पाहायला मिळू शकतं. यामध्ये जालना जिल्हा झाला, अहिल्यादेवीनगर जिल्हा झाला, तर पुढच्या क्रमांकाचा जिल्हा देखील तुम्हाला सांगणार आहोत. इकडे बघू शकता एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता पाहिजे असेल तर हे काम लगेच करा, अन्यथा तुम्हाला हप्ता नाही. आता एप्रिलचा हप्ता आज किंवा उद्याच तुम्हाला पाहिजे असेल व मेचा हप्ता देखील एप्रिलच्या हप्त्यासोबत जर पाहिजे असेल तर एक छोटंसं काम आहे ते करून घ्या, अन्यथा तुम्हाला एप्रिलचा हप्ता देखील खूपच उशिरा मिळू शकतो. म्हणजे मे महिन्यातच एप्रिलचा हप्ता मिळेल. हे काम जर केलं नाही तर तुम्हाला हे छोटंसं काम करायचं आहे ते तुम्हाला लगेच सांगणार आहे. इकडे बघू शकता, आता महत्त्वाचं काम म्हणजे पुढे इथे माहिती आहे. पहिलं काम, तुमच्याकडे जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. मग नंतर अंगणवाडी सेविका पण आता घरोघरी येऊन तपासणी करणार आहेत. जर या छोट्याशा दोन वस्तू जरी सापडल्या तरी तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाणार आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद करून टाकला जाईल. तर इकडे बघू शकता, आता यामध्ये जर विचार केला तर दोन वस्तू आता तुम्हाला तुमच्या घरात जर सापडल्या तर अंगणवाडी सेविका आता घरोघरी येऊन तुमचा हप्ता बंद करून टाकणार आहे. ती वस्तू कोणती आहे तुम्हाला सांगतो, इकडे बघा. आता इथून पुढे 2 मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आज वाटप होणार की एप्रिलच्या हप्त्याची उद्या वाटप होणार, फिक्स तुम्हाला तारीख सांगणार आहे. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पैशाचा हप्ता आज येणार की उद्या येणार ते देखील पाहायला मिळेल व घरकुलाचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. इथून पुढे लक्षपूर्वक व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता, सर्वात महत्त्वाची बातमी आपण काय पाहत होतो, घरोघरी येऊन तुमची जी तपासणी होणार आहे यामध्ये जर तुमच्या दारामध्ये चार चाकी कार जर सापडली तर तुमचा हप्ता बंद केला जाणार आहे. तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाणार असून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीयेत, हे लक्षात घ्या. दुसरी वस्तू काय आहे तर आता दुसरी एक माहिती ते घेणार आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणाला नोकरी असेल तर तुमचा देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा कायमचा बंद केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीयेत, हे देखील लक्षात घ्या. ते येऊन लगेच तपासणी करणार. नोकरी जर कोणाला दिसले तर हप्ता तुमचा कायमचा ते बंद करून टाकणार आहेत. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात अगोदर सरकार देत आहे ते देखील तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता अखेर सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून पुढचा जिल्हा यामध्ये आपल्याला पुणे जिल्हा पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्राकडील पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी आता एप्रिलचा हप्ता 10वा आता याचा मेसेज येणार आहे. लगेच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचा देखील मेसेज येईल. हे दोन्ही महिन्याचे पैसे आता बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. जी काय रक्कम असेल ती लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता देण्यात येणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. चांगली खुशखबर ही लाडक्या बहिणींना आता मिळत चाललेली आहे. आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आता पुणे जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे 830 रुपये, एप्रिलचा हप्ता व मेचा हप्ता असे 2 हप्ते अशी रक्कम ही आता वाटप केली जाणार आहे. असे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये पुढचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे, इकडे बघा.
आता पुढचा जिल्हा हा विदर्भातील आहे. विदर्भातील भंडारा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. भंडारा जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात हे वाटप केले जाणार असून आता भंडारा जिल्ह्यात देखील एप्रिल हप्ता, मे हप्ता असे 2 हप्ते मिळून त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरचे पैसे व मोफत साडीचे वितरण देखील भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना करण्यात येणार आहे. भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात आता ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. थेट रक्कम वाटपास आता मंजुरी मिळालेली असून हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळतोय. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाचीच बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाचा निर्णय अतिशय आता जे आहे ते लाडक्या बहिणींसाठी घेण्यात आलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता एक महत्त्वाचे अपडेट देणं बाकी आहे, इकडे पाहू शकता. आता 4200 रुपये 2 महिन्याचे पैसे मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, 4200 रुपये हे वाटप सुरू पाहायला मिळत असून आता कोणत्याही क्षणी 4200 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा करण्यात येण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये देखील मिळू शकतात, तर काही लाडक्या बहिणींना 2000 रुपये 100 रुपये असा लाभ देण्यात येणार आहे. 2100 रुपये वाटपाचा निर्णय लवकरच होण्याची बातमी आत्ताच्या क्षणाची पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाची बातमी आलेली असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. आता हे वाटप होणार की नाही, आता याकडे सर्व बहिणींचे लक्ष लागलेले आहे. आता सध्या तरी 2100 रुपयांचा हप्ता मिळाला नाही तरी 1500 रुपयांचा हप्ता आता लवकरच वाटप केला जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.